काका, काय आलंय अफजल खानाचं फरमान?
त्याच्या फौजेला कुमक करा असं म्हणलंय फरमाना, आणि नाही म्हणलं तर जनोबा समेत घाण्यात घालून पिळू असं म्हणलंय.
जनोबा समेत तेलाच्या घाणीत पिळू असं म्हणलंय फरमानात. माणसं नाहीत, हैवान आहेत हैवान. मग कान्होजी काका, तुमचा कौल काय? नाही, आजवर तुम्ही आम्हाला खूप मदत केली, पण आता इथून पुढं आई भवानीच आमची पाठ राखेल. वयानं तुमच्यापेक्षा लहान आहोत, तरीही तुम्हाला सल्ला देतोय. तुमचा कुटुंब कबिला वाचवा, तुमचं वतन वाचवा.
जेद्यांचं इमान इतकं हलकं वाटलं का राज? शहाजी महाराज साहेबांना दिलेल्या वचना पुढं कशाची मातब्बरी राज? हे आणल्यात पाच पोरं तुमच्या मोर, सोडली तुमच्या नाव साहेबांच्या पायावर. आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर. स्वराज्यासाठी लढता लढता खस्त होऊ त्या रणांगणातली हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी स्वराज्य स्वराज्य आवाज येईल, ती जेद्यांची समजा खुशाल नेऊन टाका गंगेत.
कान्होजी राजे, हाडं तर आपण सावरू शत्रूची रणांगणात. आमचं आयुष्य तुम्हाला लाभू दे कान्होजी.
आऊसाहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.